सन्माननीय सदस्य संजयजी केळकर.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय उभा आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये अनेक विषय जे आहेत ते अंतर्भूत केलेले आहेत अध्यक्ष महोदय, पण मी नेमक्या काही विषयावरच या ठिकाणी आपले विचार मांडणारे अध्यक्ष महोदय. मुंबईसह एम एम आर रिजनमध्ये अध्यक्ष महोदय शासनाने अनेक प्रकारच्या योजना आणून या ठिकाणच्या वाढत्या लक्ष लोकसंख्येला तोंड देण्याच्या दृष्टीने एका दृष्टीने शासन जे आहे ते भाग्यविधाते ठरलेलं आहे. मग विविध प्रकारचे एका प्रकारे कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, आता दोन दिवसामध्ये उद्घाटन होणारा भुयारी मार्ग असेल ठाणे बोरिवली, असे विविध प्रकारचे एकात्मिक रस्त्यांची कामं असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, विविध प्रकारचे पायाभूत सुविधा या एम एम आर रिजनमध्ये देण्याचं काम या शासनाने केलं आहे. आणि त्यामुळे मी निश्चितपणे शासनाचं, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करेन की खऱ्या अर्थाने वाढत्या लोकसंख्येला तोंड देण्याच्या दृष्टीने मेट्रो रेल्वे सकट विविध प्रकारच्या पायाभूत योजनेकरता निधीची तरतूद करून या ठिकाणी विकास केलेला आहे. केंद्र सरकारने देखील स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक प्रकारे निधी जो आहे तो संबंध या राज्याला दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी एकच सुचवेन की काही ठिकाणी या केंद्र सरकारच्या निधीच्या माध्यमातून आमच्या शहरामध्ये एकंदर वाढती लोकसंख्या लक्षात घेता आणि निरनिराळ्या प्रकारचे पन्नास पन्नास मजल्याचे टॉवर्स उभारले जात असताना त्या ठिकाणची नाले बांधणी, या नाले बांधणीसाठी निधीची गरज आहे अध्यक्ष महोदय, आणि याकरता टप्प्याटप्प्याने त्या त्या शासनाने निधी उपलब्ध करावा की जेणेकरून त्या ठिकाणी लोकवस्ती वाढेल, परंतु त्याच्याच बरोबर या नाले बांधणीसाठी आणि नाल्यांचं काम करण्यासाठी देखील निधीच्या माध्यमातून ते काम केलं जाईल. अध्यक्ष महोदय, जुन्या शहरामधल्या विहिरी ज्या आहेत त्या पुनरुज्जीवित करण्यासाठी देखील विहिरींसाठी देखील निधीची तरतूद करावी. अध्यक्ष महोदय, ड्रग्ज आणि निरनिराळे जे प्रकार निरनिराळ्या शहरामध्ये चालतात अध्यक्ष महोदय, मी शासनाचं आणि विशेष करून पोलीस खात्याचं अभिनंदन करेन अध्यक्ष महोदय की पन्नास हजार कोटीपर्यंत ड्रग जे आहे ते पकडण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे आणि ते नेस्तनाबूत करण्यामध्ये देखील यश मिळालेलं आहे. परंतु त्याचबरोबर आमच्या इथे देखील विविध टपऱ्यांच्या माध्यमातून, हॉटेलच्या माध्यमातून अशा प्रकारचा ड्रग्जचा पुरवठा होतो आणि ही तरुणाई जी आहे ती बर्बाद करण्याचं काम देखील या माध्यमातून केलं जातं. आम्ही तर या शहरामध्ये हुक्का पार्लर मुक्त मोहीम चळवळ अशा प्रकारची चालवली की ज्याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये या हुक्का पार्लरला बंदी आली. परंतु अध्यक्ष महोदय, तरी देखील लपून छपून केलं जातं, दुजाभाव ठेवला जातो आणि त्या ठिकाणी काही पोलीस स्टेशन तर अशी आहेत की त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ज्या पद्धतीने कारवाई करायला पाहिजे ती केली जात नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यातलं उत्तम उदाहरण म्हणजे चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन की या ठिकाणी कोठारी कंपाऊंडमध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात, परंतु त्या ठिकाणी दुजाभाव केला जातो. काही ठिकाणी कारवाई केली जाते, काही ठिकाणी कारवाई केली जात नाही. त्या ठिकाणी पोलीस आयुक्त आणि पोलीस खातं महापालिकेला देखील सूचना देतं की या बारवर किंवा या पबवर कारवाई करा, परंतु तरी देखील कारवाई केली जात नाही, लेखी सूचना केली जाते. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की अशा ज्या पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे अवैध प्रकारचे बार रेस्टॉरंट चालत असतील, हॉटेल चालत असतील, हुक्का पार्लर चालत असतील, तर त्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज जो असेल त्याच्यावर सक्त कारवाई केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक्साईजच्या बाबतीमध्ये देखील आता एक्साईजचे मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये वाईन शॉप्स आहेत. या वाईन शॉपची माझ्या माहितीप्रमाणे साडेदहा पर्यंत ती वेळ ठरलेली आहे. दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत ही वाईन शॉप चालली जातात. एका बाजूला आपण पब आणि बारवर कारवाई करतो आणि वाईन शॉप जी आहे त्या वाईन शॉपच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. तिथल्या एक्साईज कमिशनरला वारंवार तक्रारी करून देखील एक्साईज कमिशनर त्याच्यावर काही कारवाई करत नाही. माझी विनंती आहे की एवढं हे चाललेलं असताना ही मोहीम, तर अशा प्रकारे यांच्यावर देखील कारवाई केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता काही जी वाईन शॉप आहेत त्यांना लायसन नसून देखील हॉटेलमधनं वाईन शॉप चालवली जातात अध्यक्ष महोदय, तर त्याच्यावर देखील एक ॲक्शन प्लॅन बनवून कारवाई करण्याची गरज आहे.
याच्यानंतर अपक्ष घेतो.
अध्यक्ष महोदय, येऊरच्या भागामध्ये अनेक प्रकारच्या कारवाई केल्या गेल्या, परंतु त्या ठिकाणी देखील ज्या पद्धतीने कारवाई केली गेली पाहिजे, मी जे मगाशी आपल्याला सांगितले की दुजाभाव केला जातो, तो दुजाभाव न करता सरसकट सर्व प्रकारची कारवाई केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, पोलीस वसाहतीच्या संबंधामध्ये मी आवश्यक या ठिकाणी मांडेन. अध्यक्ष महोदय, की पोलीस वसाहती ज्या आहेत ते जीर्ण झालेल्या आहेत. अनेक वेळेला हा विषय जो आहे तो या ठिकाणी मांडला जातो अध्यक्ष महोदय. आमच्या इथे तर घरबांधणीची गरज आहे, दुरुस्तीची गरज आहे, त्या ठिकाणी निधी देऊन ते काम चालू करण्याची गरज आहे. आणि माझी विनंती आहे की अहोरात्र जे आपल्याकरता तपा काम करतात त्यांच्या वसाहतीला, त्यांच्या कुटुंबियांना दिलासा देण्याच्या माध्यम दिलासा देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि त्या ठिकाणी या वसाहती ज्या आहेत, या पोलीस इमारती ज्या आहेत त्या काही प्रलंबित आहेत, त्याची बांधणी करण्याला प्रलंबित आहे, काहीची दुरुस्ती प्रलंबित आहे. तर त्या ठिकाणी आवश्यक ते सर्व प्रकारची निधीची व्यवस्था करून त्या ठिकाणी दुरुस्ती केली जाईल अध्यक्ष महोदय. आज या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून देखील जसं मुंबई महापालिकेमध्ये आहे तर या ठिकाणी पदभरतीची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि काही अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांची पदोन्नती जी आहे ती पदोन्नती अवैध आहे, अनधिकृत आहे, बेकायदेशीर आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेलेली नाही अध्यक्ष महोदय. तर माझी विनंती आहे की मी शासनाला, नगरविकास खात्याला पत्र जी दिलेली आहे तर त्या संबंधामध्ये देखील योग्य ती कारवाई केली जावी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, रासायनिक कारखान्याच्या बरोबर इतर कारखान्यावर देखील जाणीवपूर्वक काही वेळेला धोकादायक दाखवून कारवाई केली जाते अध्यक्ष महोदय. तर त्याच्यावर देखील अध्यक्ष महोदय आपण आळा बसवण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. या माध्यमातून सायबरच्या बाबतीमध्ये देखील अनेक प्रकारचे आर्थिक घोटाळे देखील केले जातात अध्यक्ष महोदय. आणि याच्याकरता इकॉनॉमिक ऑफेन्स सेलकडे पुरेसं मनुष्यबळ नाही अध्यक्ष महोदय. अनेक प्रकारच्या कंपन्यांच्या माध्यमातून, विकासकाच्या माध्यमातून, अनेक प्रकारे फायनान्स कंपन्यांच्या माध्यमातून अनेक लाखो लोकांची फसवणूक केली जाते, त्याच्यावरचे गुन्हे दाखल होतात, परंतु त्यांच्यावर जी आवश्यक ती कारवाई करण्याची ताकद पाहिजे तेवढी माणसाची उपलब्धता पाहिजे तेवढी होत नाही. आणि या केसेस जे आहेत ते दिरंगाई होत राहते, त्याला वर्षानुवर्ष चालतात आणि यांना कुठल्याही प्रकारची ती नुकसान भरपाई जी आहे, आर्थिक जी त्यांचं नुकसान झालेलं आहे असतं ते त्यांना मिळा मिळेपर्यंत अनेक वर्ष त्याच्यामध्ये जातात अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे हे खातं जे आहे सायबरच्या बरोबरच इकॉनॉमिक ऑफेन्स खात्यामध्ये भरपूर काम वाढलेलं आहे, तर त्या ठिकाणी देखील मनुष्य निर्मिती करावी एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
सन्माननीय.